नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या ते देखील पाहूयात.
निर्लज्जपणा. जर तसं खरोखर होणार असेल, ज्यांच्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप झालेले आहेत, होत आहेत, लोकांच्या मनात शंका आहेत, मुख्यमंत्री खरोखर स्वतःला गृहमंत्री मानत असतील किंवा या राज्याचे तारणहार, कस्टोडियन, संरक्षक मानत असतील, तर त्यांनी त्या संदर्भात मी जो शब्द वापरला त्याला साजेसं वर्तन करू नये.
नाही, असे हे पोलीस आहेत, ते कितीही काही म्हटलं तरी गृह खात्यांचं आता रोजच वाभाळे निघताना आम्हाला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये खुलेआम महाराष्ट्रामध्ये सर्व धंदे राजरोसपणे सुरू आहेत, satta सुरू आहे, संपूर्ण ड्रग्ज सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थांचा वापर सुरू आहे, बलात्कारांचं प्रमाण वापर, कोण सुरक्षित आहे राज्यामध्ये? ना महिला सुरक्षित आहे, ना विद्यार्थी सुरक्षित आहे. अरे इतका वाटोळं कधीच झालं नाही राज्याचं, एवढं मोठं वाटोळं झालेलं आहे. तीच घटना फलटणमध्ये त्या महिला डॉक्टरच्या संदर्भात झाली. पोलीस इन्स्पेक्टर आपला सब इन्स्पेक्टर सापडू शकत नाही आणि त्याला शरण यावं लागतं. यामागे कोण कोण आहेत हे सर्व शोधलं पाहिजे.
डॉक्टर मुंडे यांची आत्महत्या झाली आणि अनेक गोष्टी राज्यासमोर आलेल्या आहेत. हातावर त्यांनी बरंच काही लिहून ठेवलेलं होतं. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राहील की याच्यावरती चांगली टीम नेमून आणि फास्ट ट्रॅकवर या घटनेचा तपास झाला पाहिजे आणि कोर्टात सुद्धा फास्ट ट्रॅकवर केस चालू होती. डॉक्टर मुंडे यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं.